नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. तलासरी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन संलग्न पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि डहाणू तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने डहाणू तालुक्यातील सेंट मेरी हायस्कूल येथे कबड्डी खेळाची निवड चाचणी उत्साहात पार पडली. या स्पर्धेत पालघर जिल्ह्यातील 7 तालुक्यातील किशोर, किशोरी आणि कुमार कुमारी गटातील सुमारे 150 संघांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा प्रो कबड्डीच्या धर्तीवर मॅटवर खेळवण्यात आली, त्यामुळे खेळाडूंना उत्कृष्ट अनुभव लाभला. या स्पर्धेचं उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डहाणूतील सुप्रसिद्ध ज्वेलर्सचे व्यापारी कुशाल नवघरे, पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष वाळकेश राऊत आणि चिटणीस मनोज ठाकूर, कार्याध्यक्ष अमर पष्टे, विकी म्हात्रे, पाटील सर तसेच विविध तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
एकूण 7 तालुके संलग्न आहेत आणि 7 तालुक्यातून ही असोसिएशनच्या वतीने या कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या जातात. आणि या कबड्डी स्पर्धा आयोजित करत असताना आपल्याला हा जो खर्च वगैरे आहे हे कुठून आपण उभे करतो? साहेब आहेत, त्यांना विचारू, गेली 2 दिवस किशोरी गट आणि कुमार गट एकूण किती संघ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत?
पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशन आयोजित कुमार कुमारी किशोर किशोरी संघ जवळजवळ 150 संघांनी सहभाग घेतलेला आहे. आणि 2 दिवस झाले प्रचंड मेहनत अशी डहाणू तालुका कबड्डी असोसिएशनने इथे घेतलेली आहे. आयोजन नियोजन अतिशय सुंदर आहे आणि अशा स्पर्धा प्रो कबड्डीला लागवेल अशा ह्या इकडे या नगरीमध्ये, डहाणू नगरीमध्ये झालेल्या आहेत आणि खरोखर त्यांचे खूप खूप धन्यवाद मानले पाहिजे. आणि इथले जे खेळाडू आहेत ते आपले जिल्ह्याचे नेतृत्व करून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी त्यांची निवड होणार आहे आणि नक्कीच या स्पर्धेतून राष्ट्रीय खेळाडू निर्माण होतील अशी आम्हाला आशा आहे. पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनचं नाव खूप मोठं होईल. आजपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये 30 खेळाडू हे राष्ट्रीय खेळाडू झालेले आहेत आणि ही सगळी मेहनत या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची.
या ठिकाणी.